शासकीय गोदामाची दुरुस्ती करून माढा विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीसह सर्वच निवडणूक प्रक्रिया कुठल्याही परिस्थितीत माढा शहरातच करण्यात यावी, उगीच राजकारण करू नये, अशी स्पष्ट भूमिका माढ्याचे आमदार बबनराव शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना मांडली आहे. येऊ घातलेल्या 2024 माढा विधानसभा निवडणुकीची मतमोजणीची प्रक्रिया कुठे होणार आहे याबाबत माहिती अधिकार अर्जाद्वारे शिवसेनेचे शहराध्यक्ष देविदास खरात यांनी प्रशासनाकडे मागणी केली होती. त्यानुसारच कुर्डुवाडीतच निवडणूक मतमोजणी होणार असल्याचं तहसीलदार विनोद रणवरे यांच्या सहीचं पत्र सर्वत्र प्रसिद्ध झालं आहे. या पार्श्वभूमीवर माढ्याचे आमदार बबनराव शिंदेंनी आपली भूमिका स्पष्ट करताना म्हटलंय की माढ्यातील शासकीय गोदामाची तातडीनं दुरुस्ती करावी, गोदामासमोर वॉटरप्रूफ मंडप टाकावा हा प्रशासनानं घेतलेला निर्णय असून तरी पण राज्य निवडणूक आयोग जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत मी कळवलेलं असून माढ्यातच मतमोजणी राहावी याबाबत मी सर्वतोपरी प्रयत्न करून पाठपुरावा करणार आहे. उगीच या प्रश्नास राजकीय भांडवल करू नये असंही त्यांनी म्हटलंय. यावेळी जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह बंडू ढवळे, संतोष अनुबले आदी जण उपस्थित होते.
माढा विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी माढ्याच्या शासकीय गोडाऊनमध्ये व्हावी, त्या बाबतीत गोडाऊनची तातडीनं दुरुस्ती करावी, समोर मंडप द्यावा आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये माढा मतदारसंघाची मतमोजणी माढ्यात व्हावी. या बाबतीत हा प्रशासकीय निर्णय आहे, तरी पण राज्य निवडणूक आयोग, जिल्हाधिकारी यांना मी कळवलेलं आहे. या गोष्टीचं कुणीही राजकारण करू नये.